नमस्कार मंडळी, जया ब्लॉग या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी सुट्टी घेतलेली आहे. सुट्टी म्हणजे हाफडे घेतली. आता थोड्या वेळात जाणार आहे. दीदी वाट बघत असेल जेवणास, ती एकटी जेवणार नाही. मग मी आता काही जेवली नाही, सकाळी तिथंच जाणार आहे जेवायला. सुट्टी घेऊन पण आपल्या बायकांचं कसं असते, कामही लागलेले असतात. इथं बघा, मी दळपाचे सगळे डबे घासून ठेवलेले आहेत. दळप चालू आहे इथं माझं. आणि एक गोष्ट मला सांगायची होती, की विचारायची होती, सांगायची नव्हती, विचारायची होती की असं तांदळामध्ये आता हे राशनचं तांदूळ आहे, या तांदळामध्ये एक मला असं काय हे आढळलं की हे काय असतं, तुम्हाला दाखवते मी आणि तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. हे बघा, मी इथं सगळे गोळा करून ठेवलेलं आहे. हे दिसायला तर तांदूळच दिसतं. हे बघा, हे दिसायला तर तांदूळच दिसतं, खरं हे धुतल्यानंतर सगळं वर येतं. हे नेमकं काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. हे आपल्या ह्या तांदळात, राशनच्या तांदळात खूप सारं तसलं येतं बरं का. काय असतं ते माहीत नाही, आता निवडल तेवढं त्याच्यात कमीच आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा ते नेमकं असतं काय. मी हे शक्यतो तांदूळ इडलीला, डोस्याला, परत आपलं ज्वारीत घालायला एवढंच वापरते. खाण्यासाठी आपलं दुसरं तांदूळ वापरते. तरी पण जे खाणारे लोक असतात ते सांगतात की हे तांदूळ, आता मी पण इडलीला वगैरे धुताना हे जे काय आहे ते सगळं वर येतं. जसं साबुदाणे आपले भिजतात ना, ते प्रकारे हे भिजून सगळे असे पाण्यावर तरंगत असतात. हे काय असतात माहीत नाही मला. तुम्हाला जर माहीत असेल तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा ह्याला काय काय असतं. हे तांदूळ तर अजिबात दिसत, कोणीकडूनच तांदूळ दिसत नाही. हे बघा, हे तुम्हाला दिसतं का एवढं ढोबळं तांदूळ? वाटतं का तुम्हाला? मला तर नाही वाटत. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा नेमकं हे आहे काय ते. असे या तांदळामध्ये भरपूर आहेत. हे बघा, इथं हुडकायला गेलं तर भरपूर निघतात. हे बघा, हे तुम्हाला वाटतं का तांदूळ आहे ते? अजिबात वाटत नाही हे तांदूळ आहे ते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. मी तुमच्या कमेंटची वाट बघत राहीन. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल त्यांचं खूप खूप आभारी. जसं दळपाचे डबं वगैरे सगळे धुवून ठेवलेले आहेत मी बघा.